वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाबा. पाया पडायचे बाबू, पाया पड.
आता
जे जे कर, जे जे कर पहिले. हा, चालताना काहीतरी दिसत असा.
रात्री नाही.
हा छोटासा किडा आहे. हा किडा नाही का सीताफळवर राहतो जास्त करून. बघ.
नाही, मी घरी असतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear. Hello guys, good morning. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर शहरामधून. गाईज, आज आहे बाबांचा वाढदिवस. आज संध्याकाळी केक कटिंग वगैरे करू, काही ना काही करू, तिथे तुम्हाला दिसूनच पडणार आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला, सगळ्यात पहिले आता विश करावं बाबाला. Yes. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाबा. पाया पडायचे बाबू, पाया पड.
आता
जे जे कर, जे जे कर पहिले. हा.
रात्री नाही का केक येणार आहे, तुम्हाला दाखवीन कसा तो केक असेल तर.
हा. हा.
आता नाही झाली आहे बर्थडेची वेळ, रात्री होईल.
रात्री होईल, हो बरोबर आहे.
माझे ट्युशन सुटल्यानंतर.
हो, ट्युशन सुटलं ना.
आम्ही आधीच जाणार.
<laughs> तर गाईज, तुम्हाला आता चालताना काहीतरी दिसत असा. हा छोटासा किडा आहे. हा किडा नाही का सीताफळवर राहतो जास्त करून. बघ आता तो चाललाय.
कुठं आहे?
हे बघ काय चावते तो.
काहून?
लाव बरं, हात लाव. ये ना, ये ना, लाव ना, हात लाव ना.
नाही चालत.
चावते ना. गाईज, तुम्हाला सांगितलं होतं आमच्याकडे सीताफळाचं झाड आहे, तर हे असे पडून राहते. आता हा छोटावाला पडून होता, आईला भेटला. आणखी एक पडून होता म्हणते, तो कुठे ठेवला मग? त्याच्या पूर्ण चेंदा चेंदा होऊन गेला. पण आता हा चांगला होता, ते घेऊन आली. बाकी काही थोडेसे पिकाचे होते ते आधीच तोडून ठेवले, म्हणजे एका दिवसात ते पिकून जाते. आणि आम्ही ते खाल्ले पण, आणि टेस्ट तर खूप जबरदस्त आहे गाईज, काय म्हणणार. तर गाईज बघा, हे असे पडून नाही का पूर्ण खराब होऊन जाते. आता काय करणार, आपल्याला माहीत पण नाही राहत कोणते पिकले आहे काय आहे. तर जितके वाटले तितके आपण काढून घेतो, पण हे असे मग पिकलेले पडून जाते आणि पूर्ण चेंदा चेंदा.
3 hours later.
मी कसा दिसतो?
चांगलाच दिसतंय. कुठं चालला आता?
तुम्हाला चांगल्याने सांगतो, आपण
नाही, मी घरी असतो.
काढून टाकतो एक वेळा पाणी झालं, मग नाही जात.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आता काय झालेलं आहे, आम्ही चाललो आहे बाबाचा बर्थडे सेलिब्रेट करायला. आम्ही म्हणजे दरवर्षी असते बाबाच्या बर्थडेला, कोणाच्या जाऊ नाही जाऊ, पण हे एक ट्रेंडच चालू झालं होतं. बाबा आम्हाला हॉटेलमध्ये नेत होते त्यांच्या बर्थडेला, तर म्हणून आता आज पण चाललो आहो. आणि आमचं तेच आहे, जे आम्ही हरवेळेस जातो, आम्ही जाणार आहोत अंकलदा धाबा, तुम्हाला माहीतच आहे. तिथं जाऊ, बाबाचा केक कट करू, जेवण करून मग घरी वापस येऊ. तर सगळे बाहेर आलेले आहे. कुठे? हॉटेलमध्ये जायसाठी. Hridarth सगळ्यात समोर है ना, तो पहिले समोर राहते. उद्या एक्झाम आहे गाईज, आणखी थोडा अभ्यास बाकी आहे. आल्यानंतर Hridarth अभ्यास करायचा आहे. हा नाही, पण आल्यानंतर अभ्यास करायचा आहे, ठीक आहे?
हो, तर मी पास झालो तो. मी पास झालो.
ते नंतरची गोष्ट आहे, पण आल्यानंतर अभ्यास करायचा आहे.
मी पास झालो तर मला काय गिफ्ट देशील?
हो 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 हो, Promise promise.
पक्का पक्का प्रॉमिस करा. Promise promise.
A few moments later.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलो अंकलदा धाबा. आमचं परमनंट वालंच आहे. आम्ही जेवण करायला इथंच येतो. सगळे उतरले त्या गाडीतून. चला. तर गाईज, केक आला आहे. एवढं चांगलं आहे की ह्या हॉटेलमध्येच केक भेटते. आपले बर्थडे बॉय आणि बर्थडे बॉयचा केक. चला, आता आपण केक कट करूया. हा, चला, कट करा बाबा. हे इथे हे आहे, चाकू आहे. हा हा, कट करा. हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
म्हणणं पूर्ण.
हा, थांबा, इकडे पहा बाबा. हा, खिलाव खिलाव, खाऊ घाला बाबाला सगळे. Happy birthday.
आबूला सार ना.
Very good. आबूला स्वतःच खाऊन राहिला, आबूला तर चार.
तिथेच आबूला चार.
आबूला चाराचं.
सार आबूला.
हा, जान तू चारून दे ना, तिकडून चार ना. हा, हॅपी बर्थडे. हा हा, रिदातला चॉकलेट नाही भेटली तर बघा सगळं. आई, तू चारलं? घे, आपल्या पार्टनरला चाराचं ना चांगलं ना. चारलं का? हा, पाडलंय.
मला हातून.
Happy birthday.
मी नाही तर ते रडत गेली म्हणते आपल्या पप्पाकडे.
आता आपण स्टार्टर मध्ये बोलवलं आहे हक्का नूडल्स. काही स्पायसी नाही Hridarth. हो आई, तिखट आहे. सोबत बोलवलेला आहे पनीर टिक्का. आता बोलवलेला आहे गाईज my favourite manchow soup. तिखट आहे.
पण छान राहते. आता आपलं मेन कोर्स आलेला आहे. भाजीचं नाव विसरलं मी, कॅप्टनलाच विचारलं होतं कोणती भाजी आहे, एकदम स्पेशल वाली द्याल म्हणून. आता याची विसरलो नाव. हे काजू करी आहे, हे आपली दाल तडका आहे आणि गार्लिक नान. जेवण वगैरे झालं, आता आम्ही निघतोय घराकडे. गाईज, घरी पोचलो आणि बाहेर होतो, जस्ट गाडी लावली, तिथं बघितलं मस्त एक छोटासा बछडा आपल्या गाईच्या जवळ आहे, दूध पिऊन राहिलाय. मला छान वाटलं म्हणून म्हटलं तुम्हालाही दाखवतो. बघा इथे हा छोटासा, आणि हे ती गाय, तिची आई. Hridarth आल्यानंतर जे केक आणला होता आम्ही पार्सल वापस, तो खाऊन राहिला. केक आवडला का? चॉकलेट आहे ना म्हणून. वाटलं बाबा बर्थडे सेलिब्रेट करून?
एक नंबर.
एक नंबर.
हाँ.
खाना कैसा था?
अच्छा.
और कितने साल के हो गए?
71, 71.
71 के हो गए, क्या बात. और बूढ़ी ने क्या गिफ्ट दिया?
हाँ?
बूढ़ी ने क्या गिफ्ट दिया? <laughs> क्या गिफ्ट दिया म्हटलं तर तू म्हणते पैसे दिले जेवणाचे. आता थांब ना, बाबाच देणार आहे तुला गिफ्ट. गिफ्ट. गाईज, आता जवळपास 12 वाजून राहिले आहे आणि Hridarth अभ्यास करत आहे, कारण की उद्या त्याची एक्झाम आहे फर्स्ट टर्म. तर गाईज, असं सेलिब्रेशन केलं आम्ही. म्हणजे सेलिब्रेशन म्हणजे काय, बस केक कटिंग केला, बाहेर जेवण केलं आणि मग घरी आलो. आमचं असंच होते, बाबाच्या कुठल्याही बर्थडेमध्ये असंच केलं जाते. आता तर आम्ही केक तरी हॉटेलमध्ये कापून राहिलो. पहिले घरीच करायचो आणि मग नंतर हॉटेलमध्ये जात होतो. आणि बाबांनीच हे ट्रेंड लावलेला आहे, त्यांच्या बर्थडेला म्हणजे बाहेर जेवण करायला जायचं म्हणजे जायचं, जसं तुम्हाला मी सांगितलं, मजा येते. आणि आधी लहानपणी तर आम्हाला खूप छान वाटायचं, आता बाबाचा बर्थडे आहे, हॉटेलमध्ये जेवण करायला भेटणार, मस्त जाऊ आम्ही. पहिले कार नव्हती तर मस्त आहे, एक दोन जण गाड्यांनी जात होते, बाकी जण ॲटोनं जात होतं. म्हणजे तेव्हाची मजा अशी होती, आताची मजा अशी आहे. डिफरन्स आहे पण मजा तेच आहे. मग गाईज, आता आपला ब्लॉग आपण इथं सेंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत असंच राहा, खेळत राहा.
हसत राहा, खेळत राहा.
जय महाराष्ट्र, बाय.